शिरोळ तालुक्यातील चिपरी येथे बुधवार दिनांक 6 रोजी सकाळी एक धक्कादायक घटनेनं खळबळ उडाली आहे. बहिणीला फाट्यावर सोडून घरी परतणाऱ्या संदेश लक्ष्मण शेळके वय 22 या तरुणाचा पाठलाग करून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना सकाळी 9:30च्या सुमारास येथील एका ऑइल मिल समोर घडली, ज्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे चिपरी गावासह परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. संदेश हा सांगली कोल्हापूर महामार्गावरील चिपरी फाट्यावर बहिणीला सोडून मोपेडवरून गावाकडे येत होता. मध्येच दबा धरून बसलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी पाठलाग सुरू केला. जीव वाचवण्यासाठी तो पळत असताना एका ऑइल मिलच्या गेटसमोर त्याला गाठून धारदार शस्त्राने सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झालाय. हल्लेखोरांनी संदेशच्या मानेवर वार करून निर्घृणपणे हत्या केली आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी पाहणी केली. हा खून नेमक्या कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. CCTV फुटेजवरून हल्लेखोरांचा शोध पोलीस घेत आहेत. प्रत्यक्षदर्शींची चौकशी सुरू आहे. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस वैयक्तिक वाद, पूर्ववैमनस्य किंवा इतर कोणत्याही शक्यतेच्या दिशेनं तपास करतायत. दरम्यान अजून कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या घटनेमुळे चिपरी व परिसरात तणावाचं वातावरण असून पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.